Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
यांच्या भव्य लाडू तुला सोहळा जल्लोषात संपन्न. अपक्ष संचालकाच्या विजयाचा गौरव वासुदेव राठोड. रुंझा येथे नव्याने निवडून आलेले अपक्ष संचालक, समाजसेवक आणि व्हिसल ब्लोअर रजनीकांत डालूरामजी बोरेले यांचा लाडू तुला सोहळा ढोल ताशांच्या गजरात, शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत आणि पोलीस बंदोबस्तात अत्यंत उत्साहात पार पडला. उबाठा तालुका प्रमुख तिरुपती कंदकुरीवार. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व जगदंबा देवस्थान केळापूरचे अध्यक्ष शंकर बडे, जान मोहम्मद जिवानी होते. त्यांच्या हस्ते रजनीकांत बोरेले यांचा गौरव करण्यात आला. नुकत्याच पार पडलेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती पांढरकवडा निवडणुकीत भाजप आणि काँग्रेसच्या पॅनेलला मागे टाकत एकमेव अपक्ष म्हणून विजयी झालेले रजनीकांत बोरेले यांचा हा विजय खरोखरच ऐतिहासिक मानला जात आहे. सहकार क्षेत्रात भाजप समर्थित 18 उमेदवार अपयशी ठरले असून खाता उघडता आला नाही. अशा स्थितीत रजनीकांत बोरेले यांचे यश एक मोठा विक्रम म्हणून साजरे करण्यात आले. जानूसेठ जिवानी, संतोष हजारे, तिरुपती कंदकुरीवार यांनी बोरेले यांचा सत्कार करण्यात आला. लाडू व जेवणाचा या कार्यक्रमात पंचायत समितीचे माजी सभापती पंकज तोडसाम, वाहतूक सेनेचे तालुका प्रमुख अतुल राठोड, तालुका प्रसिद्धी प्रमुख पंकज वासरीकर, उपतालुका प्रमुख विनोद दारवणकर, विनोद खोडवे, रुंजा शाखा प्रमुख परेश मडावी, संजूभाऊ डॉन, अक्षय वासरीकर, संदीप आडे, वासुदेव राठोड, विठ्ठल राऊत, तुकाराम गमे, मुकेश राठोड, सुजित जाधव, सुनील परखी, दिनेश राठोड जरंग, धरमसिंग राठोड, सुभाष राठोड दहेली, तुकाराम जाधव, हरिदास राठोड, अनिल राठोड मोहाडा, अजय राय उमरी, आदित्य गाडगे बेलोरी, राजू बोरेले, चंद्रकांत बोरेले, गणेश सिंगानिया, स्मित झांजरिया, बंटी बोरेले, अक्षय पिपलवार, रोहित चमेंडिया, ओम बंधानी, नसरूभाई जिवानी, पवन शर्मा महाराज, अजय परसुईया, इक्राम अली, सक्षम चिट्टलवार यांचाही सहभाग होता. अंकुश टेकाम. कार्यक्रमाच्या संपूर्ण व्यवस्थेची जबाबदारी जान मोहम्मद जिवानी यांनी समर्थपणे पार पाडली. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.